नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 2026 पाऊस कसा राहील? तर शेतकरी मित्र, 2026ला पाऊस हा भरपूर पाऊस राहणार आहे, सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. जसा ह्या वर्षी पावसाचे प्रमाण चांगले राहिले तसाच पाऊस ह्या वर्षी देखील 2026ला देखील पाऊस राहणार आहे. परंतु सध्या तरी एप्रिल मे या दरम्यान जो अवकाळी पाऊस असतो सध्या तरी सांगता येत नाही तो येईनच असा, कारण एल निनोचा प्रभाव जाणवत आहे. त्यामुळं काही ना काही प्रमाणात अवकाळीचे प्रमाण एप्रिल मे महिन्यात येऊ शकते. परंतु शेतकरी मित्र, 2026 या वर्षी पाऊस काळ चांगला राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोणत्या महिन्यात पाऊस चांगला आहे, कोणत्या महिन्यात नाही आणि पाऊसाचा खंड कोणत्या महिन्यात पडू शकतो आणि कोणत्या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस राहतो. तर शेतकरी मित्र, 8 जूनला मघा नक्षत्र निघत आहे, त्याला वाहन बेडूक आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता 8 जूनला म्हणजे आपली पेरणी ही टाइमशीर पेरणी होणार आहे. 8 जूनला पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस 8 जून ते 22 जूनपर्यंत चांगल्या प्रकारे पाऊस राहणार आहे. त्याच्यामध्ये चांगल्या पेरण्या होणार आहेत आणि त्यामुळं एकदम पेरणी सर्व शेतकऱ्याची व्यवस्थित होणार आहे. काही काळजी करू नका, सर्व भागात चौकट पेरणी होणार आहे. तसेच परत 22 जूनला अर्धाळा नक्षत्र निघत आहे आणि अर्धाळा नक्षत्रात वाहन हे गाढव आहे. वाहन जरी गाढव असलं तरी शेतकरी मित्र, पाऊस हा पडून तिथंच पडत असतो. परंतु पाऊस हा गाढवामध्ये वाहन असल्यामुळे, आर्द्रा नक्षत्रात वाहन गाढव असल्यामुळे पावसाचे प्रमाण थोडे कमी राहील, परंतु पाऊस हा राहणार आहे. 22 जूनला देखील पाऊस हा राहणार आहे. तसेच 22 जून ते 6 जुलैपर्यंत हा पाऊस सर्वसाधारण पाऊस राहणार आहे आणि परत 6 जुलै ते 20 जुलै या दरम्यान जो पाऊस आहे ते नक्षत्र आहे पुनर्वसू नक्षत्र. म्हणजे सरासरी पाहिला असता या पुनर्वसू नक्षत्रामध्ये वाहन हे घोडा आहे शेतकरी मित्र. म्हणजे 6 जुलै ते 20 जुलै दरम्यान आणि या दरम्यान वाहन घोडा असल्यामुळे पावसाचे प्रमाण कमी राहते. आणि शेतकरी मित्र, हा काळ जरा पावसाचा खंड राहण्याचा काळ आहे 6 जुलै ते 20 जुलैपर्यंत. परंतु शेतीला जे आपल्या शेतीमध्ये जे पेरणी केली आहे त्याला काय अडचण येणार नाही, कारण या काळामध्ये जरी पावसाचे प्रमाण कमी जरी असले तरी पिकेही लहान असतात, त्यामुळं पिकांना काही धोका होऊ शकत नाही. तसेच शेतकरी मित्र, परत हा पाऊस 20 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत हा पाऊस पुष्पा नक्षत्र राहणार आहे. तसेच म्हणजे पुष्पा म्हणजे या दाखला पोक राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, यामध्ये वाहन वाहन हे उंदीर आहे. या उंदीर वाहन असल्यामुळे पाऊस राहतो. थोडे पावसाचे प्रमाण कमी जास्त प्रमाणात राहते, परंतु पाऊस राहतो. तसेच शेतकरी मित्र, ऑगस्ट महिन्यात चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये वावणी पाऊस राहणार आहे. कारण असल्याशा नक्षत्र म्हणजे आसाळका. आसाळकामध्ये पाऊस हा चांगला जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ हत्ती नक्षत्र असल्यामुळे हा पाऊस वावणी देखील राहणार आहे. म्हणजे नद्यांना पाणी येणार आहे, तळे देखील भरणार आहेत. ह्या 3 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या दरम्यान चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तर बऱ्याचशा तलावामध्ये पाणी येणार आहे, भरपूर पाणी होणार आहे. आणि 17 ऑगस्ट हा मघा नक्षत्र निघत आहे. 17 ऑगस्टपासून मघा नक्षत्र निघत आहे, त्यात वाहन मोर आहे. आणि 17 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत, 17 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत हे मघा नक्षत्र आहे शेतकरी मित्र. आणि मघा नक्षत्रामध्ये वाहन हे मोर आहे, त्यामुळं पावसाचे प्रमाण हे अल्प राहणार आहे, एकदम कमी राहणार आहे. पाऊस राहणार पण रिमझिम पाऊस राहणार आहे. त्यामुळं 17 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत पावसाचे प्रमाण कमी राहील. परंतु शेतकरी मित्र, 17 ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 30 ऑगस्ट ते 13 सप्टेंबर या दरम्यान पूर्वा नक्षत्र निघत आहे आणि या पूर्वा नक्षत्रात वाहन गाढव आहे. आणि शेतकरी मित्र, वाहन जरी गाढव असले तरी या नक्षत्रात देखील सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. पावसाचा खंड हा कमी प्रमाणात राहणार आहे, खंड राहणार नाही. आणि शेतकरी मित्र, 13 सप्टेंबरला हे उत्तरा नक्षत्र निघत आहे. 13 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या दरम्यान उत्तरा नक्षत्र आहे. आणि उत्तरा नक्षत्रात वाहन हे बेडूक आहे, त्यामुळे उत्तरा नक्षत्रामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. भरपूर पाऊस पडणार आहे. जरी काही प्रमाणात या 2-3 महिन्यामध्ये पाऊस जरी कमी झालेला असेल तरी उत्तरा नक्षत्रामध्ये पूर्ण जे पावसाची उणीव आहे ती उणीव पूर्ण उत्तरा नक्षत्रामध्ये भरून निघणार आहे. कारण त्यात वाहन बेडूक असल्यामुळं भरपूर पाऊस होणार आहे. तर हे शेतकरी मित्र, परत 10 ऑक्टोबरला चित्रा नक्षत्र निघत आहे.
10 ऑक्टोबरला. आणि 10 ऑक्टोबरपासून चित्रा नक्षत्र निघत असून त्यात वाहन घोडा आहे. तरी तसे पाहिलं असता चित्रा नक्षत्रामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप अल्प आहे. पाऊस नसल्यास जमा आहे. ज्वारीच्या पेरण्या होतील, परंतु ज्वारीच्या पेरण्या झाल्यानंतर थोडाफार धोका आहे तो स्वाती नक्षत्राचा. कारण स्वाती नक्षत्रामध्ये स्वाती नक्षत्र हे 24 ऑक्टोबरला निघत आहे. 24 ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान हे स्वाती नक्षत्र राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, स्वाती नक्षत्रात वाहन बेडूक आहे आणि वाहन बेडूक असल्यामुळे स्वाती नक्षत्रात 24 ऑक्टोबर ते नोव्हेंबर 6, 7, 10 नोव्हेंबरपर्यंत जोरदार पाऊस राहण्याचे, 8 नोव्हेंबरपर्यंत ते 9 नोव्हेंबरपर्यंत जोरदार पाऊस राहणार आहे. कारण त्यात वाहन स्वाती नक्षत्रामध्ये वाहन बेडूक आहे. म्हणजे तसं पाहिलं असता हा पाऊस दिवाळीमध्ये देखील राहणार आहे. म्हणजे जसे 2025ला पावसाचे प्रमाण राहिलेले आहे त्याप्रमाणेच 2026ला देखील चांगल्या प्रकारे पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस सरासरीपेक्षा जास्त हे पंचांग हे पाऊस चांगल्या प्रकारे पाऊस राहण्याचे खूप संकेत देत आहे. आणि शेतकरी मित्र, आपण हा प्रत्येक महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये मघा नक्षत्रामध्ये कोणत्या तारखेला पाऊस येणार, कोणत्या नाही तारखेला येणार, हे आपण IMD model, Asia model ह्या थ्रू आपण आपणास कोणत्या दिवशी पाऊस येईल आणि कोणत्या दिवशी येणार नाही एकदम हे आपणास अक्युरेट असे आपण सांगू. त्यासाठी शेतकरी मित्र, आपले व्हिडिओ हे आपण रोज रोज बघत जा आणि आपल्या व्हिडिओ आतापर्यंत आपण जरी सबस्क्राईब केले असेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पुढील हवामान अंदाज 2026चा पुढील हवामान अंदाज हा आपणास योग्य आणि अचूक असा भेटेल, एकदम 100% खरा भेटेल. तरी शेतकरी मित्र, 2026 हे वर्षे शेतकऱ्यासाठी चांगले आहे, चांगला पाऊस राहणार आहे. काही काळजी करू नका, दुष्काळ बिलकुल पडणार नाही, काय नाही. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.